नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी एक नवीन अपडेट आहे. रेशन कार्ड होणार बंद, आत्ताच करा ही दोन कामे, नाहीतर जे रेशन कार्ड धारक आहेत त्यांचे रेशन कार्ड बंद होणार. तर ती कोणती दोन कामे आहेत जे तुम्हाला करावी लागणार आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणूनच हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडलाच तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर पहा, आत्ताच करा हे दोन काम, अन्यथा या नागरिकांचे रेशन कार्ड होईल बंद. रेशन कार्ड हे आधार कार्ड सोबत लिंक करण्यासाठी मुदत ही केंद्र सरकारने वाढवलेली असून ही मुदत अगोदर 30 जूनपर्यंत दिलेली होती, परंतु ती मुदत वाढ होऊन आता 30 सप्टेंबरपर्यंत नागरिकांसाठी केंद्र सरकारने वाढवण्यात आलेली आहे. तसेच या निर्णयाच्या मागे रेशन कार्डमध्ये जे बोगस लाभार्थी आहेत त्यांना या यादीमधून काढून आणि जे गरजू असतील त्यांच्यापर्यंत रेशन पोहोचवणे हा यामागील महत्त्वाचा आणि मुख्य उद्देश हा केंद्र सरकारचा आहे. या संदर्भात अन्न व नागरी वितरण विभाग यांच्या माध्यमातून एक अधिसूचना ही जाहीर देखील करण्यात आलेली आहे. One nation one ration card योजनेचे महत्त्व. One nation one ration card योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकारने आधार कार्ड आणि रेशन कार्ड हे एकमेकांसोबत लिंक करणे हे गरजेचे केलेले आहे. त्यासंबंधीचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे मृत झालेल्या व्यक्तीचे रेशन कार्ड बंद करणे, एका व्यतिरिक्त जास्त कार्ड असणाऱ्या नागरिक आणि त्यांच्यावर नियंत्रण देखील ठेवणे, जास्तीत जास्त रेशन गरजू लोकांपर्यंतच पोहोचवणे, अनेक वेगवेगळ्या ठिकाणाहून रेशन नागरिक घेतात त्या प्रथेला देखील आळा घालणे. तसेच 30 सप्टेंबरपर्यंत जे नागरिक स्वतःचे रेशन कार्ड हे आधार कार्डसोबत लिंक करणार नाहीत त्यांच्यासाठी पुढील प्रकारची गंभीर असे परिणाम होऊ शकतात. 30 सप्टेंबरपासून नागरिकांचे रेशन कार्ड बंद करण्यात येईल. राशन कार्ड हे तुम्हाला पुन्हा भविष्यामध्ये सुरू करण्याकरिता अधिक मोठ्या किचकट प्रक्रिया कराव्या लागतील. शासनाच्या असणाऱ्या सरकारी योजना याचा देखील नागरिकांना लाभ मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणात अडचणी येऊ शकतात. तसेच रेशन कार्ड आधार कार्डसोबत जोडण्याकरिता नागरिकांसाठी प्रमुख अशा दोन पद्धती उपलब्ध असतील. ऑफलाईन अशी पद्धत पहा, आपल्या स्थानिक असणाऱ्या रेशन कार्ड दुकान यांच्याकडे जा, तेथे तुमचे सर्व कागदपत्र हे जमा करा. त्याच्यानंतर दुकानदार राशीच्या संबंधित सर्व लिंक प्रक्रिया पूर्ण करेल. ऑनलाईन प्रक्रिया काय आहे, यामध्ये सरकारची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे आणि जी आवश्यक माहिती जी तिथे विचारेल ते माहिती भरून तुम्हाला तिथे पूर्ण सगळी प्रक्रिया करून घ्यायची आहे. तसेच आधार कार्डशी रेशन कार्ड जोडण्याचे फायदे काय आहे, तर रेशन वितरण प्रणाली अधिक सक्षम अशी पारदर्शकता येईल. खऱ्या अर्थाने रेशन गरजू लोकांपर्यंत चांगल्या प्रकारे पोहोचेल. बिना बोगस असणारे लाभार्थी यामधून हटवले जातील. अनेक ठिकाणावरून एकाच व्यक्तीला रेशन घेणे देखील प्रबंध होईल. सरकारी योजनेचा लाभ हा नागरिकांना सहज मिळवता येईल आणि महत्त्वाचं, मृत झालेल्या व्यक्तीची नावे या रेशनच्या यादीमधून हटवले जातील. तसेच रेशन कार्ड आधार कार्डला जोडताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवाव्या. अचूक माहिती आधार कार्डवर असल्याची खात्री करा. तुमच्या सर्व सदस्याची माहिती रेशन कार्डवर अद्ययावत करा. कोणत्याही प्रकारच्या संबंधित अडचणी आल्यास तात्काळ तुमच्या संबंधित विभाग यांच्याशी संपर्क साधा. रेशन कार्ड लिंक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर दिली जाणारी पावती जपून ठेवा. मुदत संपल्याच्या आत तुम्ही तुमची लिंक प्रक्रिया ही पूर्ण करून घ्या. त्याचबरोबर सरकारचे धोरण काय आहे यामागचे पहा. या रेशन कार्ड संबंधित लिंक करण्याची मुदत वाढविण्यासंबंधीचे अनेक कारणे यामागे केंद्र सरकारचे आहेत. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी अनेक नागरिकांना अधिक प्रकारचा वेळ देणे, ही प्रक्रिया गावी असणाऱ्या ग्रामीण भागातील लोकांसाठी समजून घेण्याकरिता मोठा वेळ देणे, ही प्रक्रिया तांत्रिक अडचणीमुळे रखडले असलेल्या लोकांसाठी संधी देणे, त्याचबरोबर कोविड-19 यामध्ये काही परिणामामुळे ही प्रक्रिया ज्या लोकांसाठी लांबलेली आहे त्या लोकांना देखील मदत करणे, रेशन कार्डला आधार कार्ड हे लिंक करण्याकरिता केंद्र शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाचा निर्णय हा नागरिकाच्या हिताचा घेण्यात आलेला आहे, जो म्हणजे रेशन कार्ड आधार कार्ड सोबत लिंक करण्याची मुदत वाढ. या निर्णयामुळे आपली प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी अनेक नागरिकांना पुरेसा वेळ मिळेल. तरी देखील नागरिकांनी ही संधी सोडू नये आणि लवकरात लवकर आपले असणारे रेशन कार्ड हे त्वरित आधार कार्ड सोबत जोडावे, जेणेकरून शासनाच्या इतर योजनांचा लाभ तुम्हाला व्यवस्थितपणे मिळू शकेल आणि तुमचे रेशन वितरण हे देखील व्यवस्थित तुम्हाला कार्यक्षम होईल. आणि या असणाऱ्या महत्त्वाच्या प्रक्रियेकडे सर्व नागरिकांनी गंभीरतेने लक्ष द्यावे व आपले योगदान यामध्ये द्यावे, कारण या माध्यमातून आपल्या देशाची अन्न व सुरक्षा व्यवस्था ही अधिक प्रकारे मजबूत करण्यासाठी मदत होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सर्व कामे करून घ्यायची आहेत, म्हणजेच तुमच्या रेशन कार्डला आधार कार्ड हे तुम्हाला लिंक करून घ्यायचे आहे. आणि तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.